आज आपण आहे ना बनवणार आहोत दिवाळी फराळातील एकदम साधी सिंपल अशी रेसिपी, न बिघडणारी रेसिपी म्हणजे लसुणी शेव. तर बनवायला खूपच सोपी आहे आणि पटकन होणारी आणि तोंडाला आपल्या चव आणणारी अशी लसुणीची शेवची रेसिपी बघूया. तुम्ही तर सगळेजण बनवतच असता, परंतु मी कशी बनवते ना माझ्या पद्धतीने ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन आहे ना मी दुकानातला इथं जे बेसन मिळतं ना विकतचं तेच वापरलेलं आहे. तर इथे मी 3 वाट्या बेसन वापरलेलं आहे. बेसन काही इथं मोजून घेण्याची वगैरे गरज नाही आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात कमी जास्त शेव बनवायची आहे ना तसं तुम्ही बेसन घ्या. पण आपले बेसन बरोबर ना शेव कुरकुरीत व्हावी आणि जास्त दिवस कुरकुरीत राहावे आणि अशी नरम पडू नये ना म्हणून मी हे एक पीठ घातले, ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर अर्धी वाटीला पण कमी असं पीठ घातलेलं आहे मी. तुम्हाला जर अंदाज असं पाहिजे असेल तर काय करायचं, आपल्या जो पोहे खायचा चमचा आहे तर एका वाटीसाठी 2 चमचे पीठ टाकायचं. तर मी 3 वाट्यांसाठी इथे अर्ध्याच्या थोडंसं खाली असं पीठ वापरलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. आता आपल्याला लसूण शेव बनवायची आहे ना, त्यामुळे मी लसूण 2 मोठे जे लसणाचे कांदे असतात ना ते सोलून घेतले आहेत आणि ह्या पाकळ्या अंदाजे 20-25 पाकळ्या इतक्या असतात. त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर जिरापूड वगैरे नसेल ना तर तुम्ही इथे जिरे पण टाकायचे. जिरा ओवा टाकून आहे ना आपण थोडंसं पाणी टाकून असं लसणाची पेस्ट करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अशी मी मिक्सरला आहे ना चांगला लसूण ओवा बारीक करून घेतलेला आहे आणि तो गाळून घ्यायचा आहे. म्हणजे मग काय होतं, आपण लसण आपल्याला फक्त ना लसणाचा फ्लेवर यातून मिळतो आणि मग आपली शेवमध्ये हा लसणाचा फ्लेवर टाकला ना लसण शेव पण आपली चांगली येते, आपल्या या सोऱ्यामध्ये अडकत पण नाही. त्यामुळे ना नुसतं आपण असं ना हा चोथा सगळा मी आता ना पाणी टाकून पुन्हा एक कपभर पाणी टाकून आहे ना हा चोथा चांगला असा धुवून घेतला, कारण आपल्याला पाण्यामध्ये शेव मळायची आहे ना पीठ, त्यामुळे मग हे पाणी आहे ना आपण जास्त झालं तरी काही हे नाही आहे. त्यामुळं मी असं चांगलं मळून सगळा चोथा ना धुवून घेतलेला आहे. आपल्याला जेवढं पाणी वापरायचं त्या पाण्यामध्ये. तर पिठामध्ये ना मी फक्त इथे मीठ टाकलेलं आहे आणि आता मसाले टाकण्यासाठी आहे ना ही एक चमचा घेतला बघू शकता पोहे खायचा, त्याने ना मी ही जिरा पावडर टाकलेली आहे. जिरा पावडर एकदम बारीक आहे बरं का. तुम्ही जर मिक्सरला बारीक करून घेतली असेल तर त्यात दरदरापणा राहतो, परंतु मी चाळून वापरलेली आहे धना पावडर. ही पण माझी चाळलेली धना पावडर आहे. ते तुम्हाला सगळं चाळून घ्यायचं तर आपली शेव आहे ना सोऱ्यातून चांगली पडेल, नाही तर.
मग ते काय होतं, मध्येच अडकून बसतं. त्यामुळं धना पावडर, जिरा पावडर जर तुमच्याकडे असेल ना ती पण तुम्ही अशी चाळणीने चाळून घ्या. आवडीप्रमाणे मी इथे लाल तिखट टाकले, कलरसाठी थोडीशी हळद टाकलेली अर्धा चमचा. आणि मी इथे एवढंच असं मसाले टाकणार, दुसरे कोणतेही मसाले इथे वापरणार नाही. ओवा आपण लसणामध्येच बारीक करून घेतला. त्यामुळे तुमच्याकडे जर असं कुटलेले धना पावडर, जिरा पावडर नसेल ना तर तुम्ही लसूण जेव्हा आपण बारीक करणार आहे त्यामध्ये जिरा, धने आणि ओवा टाकून जरी बारीक केलं ना तरी पण चालेल, कारण आपल्याला ते पाणी गाळूनच घ्यायचं आहे. त्यामुळं त्याचे फ्लेवर तर आपल्याला सगळे मिळतील, पण असं त्याचा दरदरीतपणा राहणार नाही. तर त्याच्यामध्ये ना आपल्याला आता चांगली शेव कुरकुरीत व्हावी म्हणून मी ते तेल मोहन टाकणार आहे. तर इथे मी 3 वाट्या बेसन आणि अर्धी वाटी असं तांदळाचं पीठ म्हणून मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. एका वाटीसाठी एकच चमचा तेल वापरले, जास्त पण आपल्याला इथं तेल वापरायचं नाही, नाही तर शेव मग तेलकट होते अशी. तर चांगलं तेल गरम करून घेतले कडकडीत आणि बघू शकता असं पिठावरती टाकून घेतलेलं आहे. आता सगळं पीठ आपण हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर जे लसणाचं पाणी वापरलंय ना आपण त्यांनी हे सगळं पीठ आहे ना चांगलं मळून घ्यायचं. तर बघू शकता तेल थोडंसं गरम होतं म्हणून मी चमच्याने अगोदर थोडं मिक्स केलं आणि नंतर आहे ना आता हे हाताने चांगलं आपण मळून घ्यायचं आहे पीठ. तर बेसन पीठ कसं चिकट असतं ना, त्यामुळं असं पाणी टाकत टाकत आहे ना मी चांगलं हे लसणाचं पाणी आपलं हे तर ते टाकून आहे ना मी पीठ मळून घेतलेलं आहे सगळं. तर हे लसूण शेव करायला आहे ना खूप सोपी आहे आपल्याला. आपण एरवी बाहेरून लसूण शेव विकत आणत असतो, परंतु ती जर आपण दिवाळीच्या वेळेस घरी बनवली किंवा इतर दिवशी पण आपण कधी घरी बनवली ना तर करायला खूप झटपट तयार होणारी आहे आणि पटकन अर्ध्या तासामध्ये शेव आपली भरपूर अशी तयार होते, त्यामुळे बाहेरून आणण्याची गरज नाही आहे. तर बघू शकता असं मी लसणाचं जेवढं पाणी होतं ना त्याच्यामध्ये पीठ मळून घेतलं. आता मी साधं आपलं जे पाणी असतं ना रूम टेम्परेचरचं ते वापरून असं पीठ बघा सगळं मळून घेतलेलं आहे. बेसन पीठ कसं चिकट असतं ना त्यामुळं जास्त पण पातळ करायची नाही, नाही तर मग शेव आपली नीट येत नाही आणि जास्त पण घट्ट ठेवायची नाही आहे. तर मी ते सोऱ्या वापरलाय, तुम्हाला जशी लहान मोठी कोणती शेव करायची ना ते तुम्ही ताटली इथे लावायची त्याची. तर मी मीडियम जी शेव होती ना ती घेतली नाही, एकदम बारीक पण घेतली नाही आणि थोडीशी मोठी होती ती पण घेतली नाही, मीडियम अशी शेव घेतली. सोऱ्याला सगळं तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं पीठ चिटकून बसत नाही आपलं. सगळीकडून मी असं तेल लावून घेतलेलं आहे आणि ही डिश बघू शकता सगळं डिशला वगैरे सगळं तेल लावलं आणि आता हे मी याच्यामध्ये फिट करून घेणार आहे आणि आपण आता शेव करायला सुरुवात करूया. तर दिवाळीच्या अनेक पदार्थाच्या रेसिपी आपण घरच्या घरी बनवत असतो. तर मुलांना पण लसुणी शेव खायला खूप आवडत असते आणि आपल्याला पण जेवताना तोंडी लावताना वगैरे आपण वर्षभर पण बनवतच असतो. परंतु जर अशी साध्या सिंपल पद्धतीने तुम्ही बनवली तर झटपट तयार होणारी आणि चांगल्या टेस्टीची आणि चांगल्या क्वालिटीची असेल लसुणी शेव आपण घरच्या घरी बनवू शकतो. कढईमध्ये तेल घेतलं, बघ चांगलं तेल तापून घेतलेलं आहे आणि आता मी ना हे पीठ याच्यामध्ये आपल्या शेव अशा करून घ्यायच्या. तुम्हाला जेवढा मोठा असा शेवचा वेढा करायचा ना तेवढा तुम्ही करून घ्या. जास्त मोठे आणि जाड पण नाही केले, असे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे. लगेच आपल्याला इथे शेव अशी उलटी करायची नाहीये. थोडीशी सेट झाली, थोडासा तिला कुरकुरीतपणा आला की मग ही शेव एकदा दोनदा अशी तळून घ्यायची. जास्त पण फुल गॅसवर करायची नाही, नाही तर त्याचा कलर लाल होतो. तेव्हा अशा प्रकारे मी सगळी ना आता शेव करून घेणार आहे. तर पटकन शेव तळायला पण जास्त वेळ लागत नाही. जर तुमचं इथं पीठ पातळ झालेलं असेल ना तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकायचं. आणि आपण जे तांदळाचं पीठ टाकलं होतं ना त्याच्यामुळे ना तांदळाचं पीठ जर तुम्ही टाकलं असेल ना तर पीठ 10 ते 15 मिनटं चांगलं मुरायला ठेवायचं. म्हणजे काय होतं, तांदळाचं पीठ भिजतं आणि मग आपली शेव पण चांगली होते. नाही तर तुमचं जर तांदळाचं पीठ आहे ना हे चाळूनच घ्यायचं, नाही तर तांदळाच्या पिठामधले जर लहान मोठे कण असतील ना ते पण या शेवमध्ये अडकल्यासारखं होतं. त्यामुळे कोणतंही पीठ वापरताना ना तुम्ही ते चाळूनच घ्यायचं शेवेसाठी, म्हणजे याच्या वेजातून कसं अडकत नाहीये. तर बघू शकता अशा प्रकारे ना मी शेव करत होते. शेव करत करतच मुलं संपवत पण होते. तर अशा प्रकारे माझी शेव बघू शकता. तर अर्धाच वेढा यातला पण मुलांनी आत्ता खाल्लेला आहे. इतकी टेस्टी अशी शेव झाली आणि खूप कुरकुरीत अशी झालेली आहे. तांदळाचं पीठ आपण 2 चमचे जरी एका वाटीसाठी टाकलं ना तरी खूप छान कुरकुरीत आणि छान टेस्ट आहे शेवला येते. तर अशा प्रकारे मी सगळी शेव आता करून घेतलेली आहे. बघू शकता किती छान बारीक एकदम अशी होती, भुगा होत नाही त्याचा, जास्त पीठ असं होत नाही, चांगला बारीक असा भुगा होतोय, म्हणजे कुरकुरीत शेव आपली झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच दिवाळीच्या अनेक छान छान रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, नक्की ट्राय करून बघा. Thank you.